मी शूट घेते.
हात घालणार नाही तिकडे. नाही नाही मॅडम, तुम्ही काय तिकडे हात घालणार नाही, एकदा स्वच्छ करून आला.
हा कोण मी? नाही नाही, तसं काय नाही, शूटिंग घेते.
शूटिंग
म्हणजे शिशुसंस्कार केंद्रातले शिक्षक किती creative आहेत.
बघा बघा ऐका,
खरं
मेन इकडे तसं म्हणणं का ताई? बघा मॅडम, पण लगा सगळ्या जयंतीचा राडा होऊन बसेल आमचा.
चला, जोर लगा के हाईशा.
म्हणून असं दाबा जरा चांगलं असू द्या त्यांना, प्रॅक्टिस आहे तिकडे करा. आता आपण असलं रंगाच्या
काय धुणं धुतेत का काय सर घरी मग? आता सिक्रेट कळालं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
या गोष्ट झालं.
जय कर्मवीर,
बघा उचला पाठी
कर्मवीरांचा
विजय असो.
डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांचा विजय असो.
सरा सर वर सरा. आपली पोरं खूप चांगली गोष्ट आहेत. चालेल येऊ.
चला बघा, असे शिक्षक आदर्श शिक्षक असावेत सगळ्या शाळांमध्ये. creative डोंगर तयार करतोय. आदिवासी नृत्य आहे. कोणतं नाव आहे?
कापड कमी पडलं का मॅडम?
शिंदे सर आहेत का? वसेकर सर.
कापड
वसेकर सर, वसेकर सरांना घरची प्रॅक्टिस असल्यामुळे ते इथं डोंगर छान करू शकलेले आहेत.
पूर्ण दसरा यांच्यावर जास्त अवलंबून.
असं पुरुषांनी काम केलं पाहिजे असा संदेश.
तेवढंच राहू द्या.
जरा समान झालं, एक उंच पाहिजे होतं.
काय
मग असं करा ना, मधलं आहे का ते तोडलेलं त्याच वर बांधा सरळ. शिंदे सर.
चांगले डोंगर दिसायला लागलेत, काहीच प्रॉब्लेम नाहीये, छान वाटायला लागले.
राहू द्या.
हा सांगा.
जिजामाता कन्या प्रशाला बार्शी, मी सौ पाटील एन एस या प्रशालेच्या मुख्याध्यापिका बोलते. तर आमच्या प्रशालेमध्ये डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सप्ताह राबवतोय. त्याच्यामध्ये काल गॅदरिंग झालं, आज स्नेहभोजन आहे. त्याचप्रमाणे फेरीमध्ये आमचा चित्ररथ आहे, संविधानवर आधारित आहे आणि रॅलीमध्ये कोळीगीत वगैरे आम्ही असं बसवलेलं आहे. तर आमची शाळा दरवर्षी असं नवीन नवीन उपक्रम काही ना काही राबवत असते. जवळजवळ आमचा आज तीन साडेतीनशे लोकांना आम्ही स्नेहभोजन म्हणजे महाप्रसाद म्हणून मामांच्या जयंतीनिमित्त दिलेला आहे.
तर धन्यवाद.
अ, नमस्कार, जिजामाता कन्या प्रशाला, श्रीमती खैरनार डी ए. आज मामांच्या एकशे बावीसाव्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम आम्ही आमच्या प्रशालेत साजरे करत असतो. आपल्या संस्थेचे जे विश्वस्त आहे प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत शंकर मोरे, ज्यांनी अनेक विद्यार्थी घडवले, अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी मोलाचं असं मार्गदर्शन केलं. तर या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सान्निध्यात आमची ही जिजामाता कन्या प्रशाला नेहमीच नवनवीन उपक्रम करत असते आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या या जिजाऊच्या मुली घडवत असतो.
मॅम, मी स्कूल समितीची मी अध्यक्ष आहे ना प्रशालेत.
हा, हो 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 हो.
काही शूट करू नका हो.
<laughs> असं मस्त जेवण चाललंय मॅडमचं.
आणि सुंदर स्वयंपाक केला मॅम, खरंच बरं का,
<laughs> छान केलेलं आहे.
खरोखरच छान केलं.
हा.
तेलकट नाही, तेलकट नाही, मी खातो ना ते.
आमच्या समितीच्या चेअरमन आहेत या मॅडम, शालेय समितीच्या चेअरमन आहेत या मॅडम.
आणि तुमच्या नाही नाही बसा बसा मॅम, बसा मॅम, तुम्हाला डिस्टर्ब केलं खरं तर, पण <laughs> ठीक आहे.
काहीच नाही डिस्टर्ब केलं, आणखी जास्त जाईल.
मस्त, छान असं.
खूप छान छान इथं नेहमी मॅडम प्रोग्राम असतात आणि एवढे हे सगळे हे शिक्षक सगळं हा संच आहे ना, इन्क्लुडिंग ऑल, ते एवढे इंथुजियास्टिक आहेत आणि मुलं आहेत त्या सुविधांमध्ये इतकं छान पार्टिसिपेट करतात आणि इतकं छान क I mean it.
हो हो,
म्हणजे मी असं नाही करत, म्हणजे म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळ माहीत आहे ना, तुम्ही काल यायला पाहिजे होतं.
खरंच आहे, खरंच आहे, बरोबर. यायला पाहिजे होतं. आता नेक्स्ट टाइम,
काल पण खूप छान झाला कार्यक्रम.
इतकं सुंदर गॅदरिंग झालं, इतकं सुंदर मुलांनी केलं.
नेक्स्ट टाइम आता ते मला इन्व्हाइट करतील. <laughs> येस येस, बरोबर आहे. मी फक्त प्रॅक्टिस बघत होते पण मला येता आलं नाही. आता नेक्स्ट टाइम बोलू आपण.
थोडं थोडं काय करायचं, खूप वेळ असतो ना, आपण एक दोन मिनिटं मध्ये येऊन जायचं, जसं मी केलं.
हां, तेच माहिती नव्हतं मला, माहितीच नव्हतं.
पुढच्या वर्षी देऊ निमंत्रण.
हां, हो ना.
लोकगीते सगळं सादर केलं.
खूपच
यावेळेस काय संविधानाचं हे करतायत ना, या वर्षीचं संविधानाचं काय उपक्रम नेमका?
चित्ररथ आहे
यावर्षी अमृत महोत्सव आहे ना, संविधानावर आधारित म्हणून चित्र केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरं बरं
संविधान समिती, ज्यांनी
हां,
बरं
संविधान लिहिलं त्या लोकांचं.
म्हणजे लाईव्ह असं केलेलं आहे देखावा,
बरं बरं बरं, मस्त, छान.
आणि त्यात आपलं पथनाट्य पण आहे.
बरं
संविधानाची माहिती विद्यार्थ्यांनी सगळ्यांना देणार की त्याचं महत्व काय आहे संविधानात,
जनजागृती थोडक्यात,
बरोबर, मस्त.
जे आज सगळे विसरले तर त्या संविधानाची ते पथनाट्यातून आठवण करून देणार.
Okay okay.
मुलं खेळ, अभ्यास सगळ्यामध्ये,
मग आता ते
सगळ्यामध्ये अगदी आघाडी झालं.
स्कॉलरशिप वगैरे मॅडम सगळ्यामध्ये पुढे आहेत.
असणारच ना, डॉक्टर मीनाक्षीताई पाटील जर मार्गदर्शक म्हणून असतील, हा, तर मग ही संस्था अशी पळलीच पाहिजे.
म्हणजे I am proud की I am chairman of be proud आहे हो मॅडम.
<laughs> बरोबर आहे. चल, येस,
आणि संस्थेचं पण आम्हाला खूप सहकार्य आहे अगदी, म्हणजे हो
अरे असणार की द्या.
सगळेच पदाधिकारी, बरोबर आहे.
हो.
Main boss doctor Yadav sir म्हणजे काय, अगदी ऋषितुल्य व्यक्तिमत्व. चलो, thank you.